डेफिनेटली हे गाणं जे हिंदीमध्ये हे सगळ्यात शेवटी आहे, पिक्चर अख्खा संपतो. मी जसं म्हटलं की ही संतांची भूमी आहे, शिवरायांची भूमी आहे, तर आपण महाराष्ट्राने देशाला काय द्यायचं म्हटलं, आता सिनेमा तर झाला आहे, आता देशाला काय द्यायचं म्हटलं, असं एक गाणं बनवू की देशाला कळेल अशा पद्धतीने, आणि देशाला काय म्हणतो जगाला कळेल. आणि ते जे शेवटचं गाणं आहे ना, आपण असं केलं की निसर्ग कोपलाय, हर गाव शहर और गलिया रास्ते मैदान बगिया और देश दुनिया कुछ कह रही है. आता हे बदला, त्यासाठी म्हणजे गिफ्ट महाराष्ट्राकडून हे देशाला देण्यासाठी आपण हे गाणं तयार केलं. जे आता ते गाणं बघून सेंट्रल गव्हर्नमेंटने आम्हाला सगळे राईट्स दिले आणि आता फिल्म पण घेतली रिव्ह्यूला. मे बी मला वाटतं की हा आवाज जर PM पर्यंत पोहोचला की डेफिनेटली हा पहिलं स्क्रीनिंग त्यांनाच होणार आहे, असं आत्ता सध्याच्या घडीला दिसतंय तसं.